आपल्याला तर माहीतच आहे की रशिया आणि युक्रेन युद्धाचा भारतावरही गंभीर परिणाम झाला होता. त्यावेळी रशिया आणि युक्रेनमध्ये शिकायला गेलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना सोडवण्याचा प्रयत्न देखील भारतानं केला होता. शिवाय युक्रेनमधल्या रशियन आक्रमणातून सुटलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना पोलंडनं कोणत्याही व्हिसाशिवाय प्रवेश द्यावा ह्यासाठी संमती देखील दिली होती. आता तुम्ही म्हणाल की पोलंडनं भारतीयांना का मदत केली, तर त्याचं कनेक्शन थेट आपल्या महाराष्ट्राशी आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी भारतानेही पोलंडला मदत केली होती, त्याची जाणीव पोलंडनं ठेवली आहे आणि त्याचीच परतफेड पोलंड करताना दिसतंय असं म्हणायला हरकत नाही. परंतु भारतानं नेमकी कोणती आणि कशा प्रकारची मदत पोलंडला केली होती? पोलंडची लोक दरवर्षी कोल्हापूरला का भेट देतात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मंडळी, कोल्हापूर आणि पोलंड यांचे एक अनोखंच नातं असल्याचं म्हटलं जातं. त्याचं कारणही तसंच आहे, कारण दुसऱ्या महायुद्धात हिटलरनं पोलंडवर आक्रमण केलं. यावेळी त्याने अनेक ज्यू लोकांची कत्तल केली, म्हणून तेथील पोलंड रहिवाशांनी रशियामध्ये आसरा देखील शोधला. ज्यावेळी रशिया जर्मनीच्या विरुद्ध युद्धात उतरली तेव्हा या लोकांचा सांभाळ करणं त्यांना कठीण गेलं आणि अखेर दुसऱ्या महायुद्धाच्या काळात पोलंड सरकारनं जगभरात पोलंड रहिवाशांना आसरा देण्याची विनंती केली आणि त्यावेळी जगाने आश्रय नाकारलेल्या पोलंड रहिवाशांना कोल्हापूरच्या संस्थानांनी आश्रय दिला. यानंतर पोलंडचे रहिवासी भारतात आले आणि एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस अशी जवळजवळ पाच वर्ष कोल्हापुरातच राहिले. कारण एकोणीसशे बेचाळीस साली दुसऱ्या महायुद्धात पोलंडवासियांचा अमानुषपणे खूप छळ करण्यात आला होता. यामुळे पोलंडवासियांची मदत म्हणून भारतातील संस्थानांनी पोलंडवासियांना अखेर आश्रय दिला. यामध्ये कोल्हापूर आणि जामनगर संस्थानांनी पुढाकार घेतला होता. त्यावेळी कोल्हापूरच्या संस्थानांनी पोलंडमधील दोन हजार नागरिकांना आश्रय दिला. पण एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी कोल्हापुरातील वळिवडे येथे पोलंड रहिवाशांसाठी खास वसाहत देखील निर्माण केली. पोलंडचे हे रहिवासी पाच वर्ष तिथे असल्यामुळे त्यांचं कोल्हापूरशी एक अनोखंच नातं निर्माण झालं. त्याचप्रमाणे एकोणीसशे बेचाळीस पासून जवळजवळ पाच वर्ष कोल्हापुरात राहणाऱ्या पोलंड नागरिकांपैकी एका नागरिकाचा म्हणजेच पापा परदेशी यांचा मद्य विक्रीचा व्यवसाय होता. परंतु मद्य विकणं हे पोलंडमध्ये पाप मानलं जायचं, परंतु तरी सुद्धा पापा परदेशी यांनी तो व्यवसाय केला आणि पापा परदेशी यांच्या नावावरूनच या भागाला पापाची तिकटी असं नाव पडल्याचं म्हटलं जातं. तसंच ज्या परिसरात हे दुकान होतं तो परिसर कोल्हापूर शहराच्या मध्यभागी आहे आणि अशा प्रकारे हळूहळू भारतात छोट्या पोलंडची स्थापना होऊ लागली. असं म्हणतात की सुरुवातीला ही लोकं गावकऱ्यांशी जास्त बोलायची नाहीत, पण तेथील गावकऱ्यांनी त्यांना आपलंसं केलं आणि पोलिश रहिवासी सर्व गावकऱ्यांमध्ये मिसळू लागले. त्याचप्रमाणे पोलिश समारंभासोबतच भारतीय सणांची देखील उत्सुकता त्यांच्यामध्ये वाढली.
हिटलरसारख्या क्रूर लोकांपासून ही मंडळी पळून इथे आली आणि या कोल्हापूरच्या मातीनं त्यांना कधी आपलंसं केलं हे कळलं देखील नाही. अखेर दुसरं महायुद्ध संपल्यावर हे पोलंडवासी त्यांच्या मायदेशी परत गेले, परंतु मायदेशी निघालेल्या पोलंडवासियांच्या पावलांचे ठसे आजही या गावात आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे त्या काळात मृत पावलेल्या अनेक पोलंडवासियांच्या स्मृती या कोल्हापुरातील जुन्या चित्रमंदिराजवळ आहेत. आणि अशा प्रकारे कोल्हापूर शहराशी पोलंडचं एक अनोखं मैत्रीचं नातं तयार झालं. हे नातं इतकं घट्ट निर्माण झालं की दोन्ही देशातील मैत्रीची आठवण म्हणून कोल्हापूर शहरानं महावीर उद्यानात स्मृतिस्तंभ उभारलाय. भारतानं केलेल्या या मदतीची पूर्ण जाण पोलंडवासियांनी ठेवली होती. कोल्हापुरात ज्यावेळी महापूर आला होता त्यावेळी पोलंडवासी पूरग्रस्तांच्या मदतीला पहिले धावून आले. रात गई बात गई असा प्रकार पोलंडवासियांनी न करता कोल्हापूरकरांच्या मदतीला ते धावून आले व भारताच्या मदतीची परतफेड त्यांनी केली. इतकंच नाही तर काही वर्षांपूर्वी कोल्हापूरच्या संभाजीराजे छत्रपतींच्या पुढाकारानं दुसऱ्या महायुद्धातले पोलंडमधले दहा निर्वासित जवळजवळ ऐंशी वर्षानंतर भारत भेटीला आले होते व त्यावेळी त्यांनी सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यावेळी मोठा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. द्वितीय महायुद्धाच्या वेळी कोल्हापुरात स्थायिक झालेल्या पोलंडच्या निर्वासितांनी कोल्हापूरमधील राजघराण्याला श्रद्धांजली म्हणून त्यांच्या जन्मभूमीत स्मारक उभारलं आहे. जवळजवळ पंचेचाळीस वर्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पोलंड दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी पंतप्रधान मोदी यांचं पोलंड सरकारकडून जंगी स्वागत देखील करण्यात आलं. तसंच मोदींनी तेथील स्मारकाला अभिवादन करून साता समुद्रापार भारताशी जी मैत्री जपली गेली तिच्या इतिहासाला त्यांनी पुन्हा उजाळा दिला. याविषयी सोशल मीडियावर पोस्ट करत ते म्हणाले की वॉर्सा येथील कोल्हापूर स्मारकावर श्रद्धांजली मी अर्पण केली. हे स्मारक कोल्हापूरच्या महान राजघराण्याचे स्मारक आहे. कोल्हापूरचं महान राजघराणं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांनी प्रेरित आहे. या राजघराण्यानं मानवतेला इतर सर्व गोष्टींपेक्षा जास्त वरचं स्थान दिलंय व हे राजघराणं दुसऱ्या महायुद्धातील स्थलांतरित झालेल्या पोलंडच्या महिलांना आणि मुलांना आश्रय देण्यात आघाडीवर होतं. त्यांनी पोलिश महिला आणि मुलांना सन्मानाने जीवन सुनिश्चित केलं. त्यांच्या करुणेच्या कृपेमुळे येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा मिळेल एवढं मात्र नक्की. कोल्हापुरात हे मिनी पोलंड तयार झाल्याची ही आगळी वेगळी गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.